नमस्कार, N FOR NEWS मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता वळूया महाराष्ट्रभरातील घडामोडीकडे.
सेनगाव तालुक्यातील वडहिवरा संत ज्ञानेश्वर महाराज गोकुळ गोशाळा संस्थाचालक छत्रपती बाबूराव पोले हे या गोशाळेचे संस्थाचालक. यांच्याकडे जनावरांची कुठलीच व्यवस्था दिसून येत नाही. याकडे शासन प्रशासन लक्ष देईल का? बाळू शिंदे एका शेतकऱ्याने वाशिमवरून स्वतःच्या शेतात कास्त करण्यासाठी बैल खरेदी करून गावाकडे नेत असताना गोरेगाव पोलीस स्टेशनचे जमादार हेड कॉन्स्टेबल ढाले यांनी सदरील जनावरे कुठून आणले असे बोलून वाहन गोरेगाव पोलीस स्टेशनला नेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर कास्तकारांनी कोर्टात धाव घेऊन जनावरे सोडण्याचे आदेशपत्र घेऊन तो थेट गोशाळेवर पोहोचला असता त्या ठिकाणी संस्थाचालक छत्रपती व त्यांचे दोन भाऊ त्यांनी त्यांच्यावर अर्वाच्य शिवीगाळ करून आम्ही कोर्टाचे आदेश पाळत नाही, पोलीस स्टेशन आमच्या खिशात आहे अशी भाषा करून त्यांना हाकलून दिले. आणि या सर्व बाबीकडे गोरेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आणि तपासिक अंमलदार यांनी संबंधित गोशाळेत दिलेले जनावरे शेतकऱ्यांच्या स्वाधीन करणे ही सर्वस्वी जबाबदारी गोरेगाव पोलिसांची असून हे या प्रकरणाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष न देता त्यांना पाठीशी घालण्याचे काम करीत असल्याचे दिसून येत आहे. शेतकरी बाळू शिंदे यांना न्याय न मिळाल्यास आत्महत्या करणार असे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. या शेतकऱ्यांच्या आत्महत्येस कारणीभूत गोरेगाव पोलीस व गोशाळेचे संस्थाचालक छत्रपती बाबूराव पोले हे राहतील असेही त्यांनी म्हटले. N FOR NEWS साठी परशुराम जाधव, हिंगोली.
चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई या नावाखाली श्री संत ज्ञानेश्वर महाराज गोकुळ गोशाळा वडहिवरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी गोशाळेची कुठली आलेले आहेत, या जनावराच्या समोर कुठलंच काही नसलेलं दिसून येत आहे. या ठिकाणी या जनावरावर अत्याचार केल्याचेही दिसून येत आहे व या ठिकाणी बाळू दौलतराव शिंदे यांनी जनावराचे आदेश शेतकरी असताना यांच्या जनावराचा आदेश आणूनही या ठिकाणी त्यांचे पाच जनावरांपैकी एक जनावर इथं या ठिकाणी आहे. यांच्याकडे आदेश असतानाही या ठिकाणचे संस्थाचालक गोशाळेचे ज्ञानेश्वर महाराज गोकुळ गोशाळा वडहिवरा या ठिकाणी आम्ही हे कोर्टाचे आदेश घेऊन या शेतकऱ्यासोबत या गोशाळेला भेट देण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणचे गोशाळेचे संस्थाचालक आम्हाला उडवाउडीचे उत्तर देत असून या शेतकऱ्याचा या शेतकऱ्यांनी जे जनावरं पोलीस स्टेशनद्वारे या ठिकाणी पोलीस स्टेशनना या ठिकाणी पाठवले असून या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर फक्त या शेतकऱ्याचं एक जनावर दिसून येत आहे, बाकीचे कुठे गेलेत हे विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले असून तुमचं गाव काय, तुमचं नाव,
लाशिना. बाळू दौलतराव शिंदे.
तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलात?
माझे बैल सोडवण्यासाठी.
बरं, तुम्ही हे आदेश कुठून आणला?
कोर्टामधून आणला, त्याला घरी नेऊन दाखविला. घरी बा माझे बैल असताना त्याच्या भावाने सोडून नेताना आम्ही सो खुद बघितलेत.
बरं, ठीक आहे. हे कोर्टाचे आदेश असताना तुम्हाला अ, यांनी काय सांगितलं?
नाही दिले. आमच्यासोबत अं, पोलीस स्टेशन गोरेगाव येथून हुंगाडे दिलता एक सोबत. त्याच्यानंतर हे गायब झाले बैल तेथून खुट्याहून, त्याच्या घरून गायब झाले. शिवराज जे आहे ना एक संस्था, त्याच्याकडून बैल गायब झाले माझे, त्याच्या भावानं सोडून नेले.
या गोशाळेमध्ये जनावराची कुठलीही व्यवस्था दिसून येत नाही. या जिल्हाधिकारी असेल किंवा वरील प्रशासन असेल, त्यांनी या या गोशाळेची गंभीर दखल घेऊन यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. N FOR NEWS मराठीसाठी परशुराम जाधव, हिंगोली.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N FOR NEWS देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.